नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ताच्या हाताला ज्या काही काचा लागलेल्या असतात त्या काचा सर्व काही हा लकी गोळा करतो. इकडे हा सागर या मुक्ताच्या हाताला बँडेजपट्टी करत हळूच त्या मुक्ताच्या हाताला ती मलमपट्टी करून देत असतो. सई हे सर्व बघत असते. मीर कोमल जवळच उभे असतात आणि इंद्राकोळी समोरच बसलेली असते. त्यानंतर आता सईला आपल्या आईच्या हाताला लागलं त्यामुळे खूप वाईट वाटत असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता मुक्ताच्या डोळ्यामधून थोडंसं पाणी वाहत असतं. सागर मुक्ताकडे बघतो आणि सागर या मुक्ताला बोलतो की हे बघा मुक्ता, तुम्ही पुन्हा एकदा आज हाताला दुखापत करून घेतली. जन्म देऊनच आई होता येत नाही, तर असं सर्व सत्य बघून सुद्धा आई बनता येतं, असं पण सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर स्वाती लगेच बोलते की खरोखर आई पण हे निभावणं म्हणजे ही एक जबाबदारीची गोष्ट आहे आणि ती आपली मुक्ता निभावते, असं पण स्वाती सर्वांसमोर या मुक्ताचं कौतुक करत असतात. मीर पण या मुक्ताचं कौतुक करतो. त्यानंतर आता इकडे कोमलसुद्धा बोलते की त्यामुळेच आमच्या ह्या सईची फक्त मुक्ताईच ही आई आहे, असं पण इकडे कोमल या आपल्या वहिनींना बोलते. त्यावेळेस आता सई लगेच आपल्या आईला मिठी मारते. एकवीरा आई बोलला ही इंद्राकोळी बोलते की खरोखर एकवीरा आई मुक्ता खूप चांगली सून मला तू दिलेली आहे. सई लगेच आपल्या आईला बोलते की आई अगं आदित्य दादा गेलाय, मला त्याच्याबरोबर एक फॅमिली फोटो काढायचा होता, तो का गेला असेल गं, तो काय नाही राहू शकत इथे, असं पण सई ही आपल्या मुक्ताईला बोलते. त्यानंतर सागर बोलतो की अगं आपला आधी दादा इथेच राहावा अशी सर्वांची इच्छा आहे, परंतु ती सावनी आहे ना, ती नाही राहू देत त्याला इथे, असं पण इकडे हा सागर या सईला सांगतो. सईने आपल्या मुक्ताला मिठी मारलेली असते. त्यानंतर आता मुक्ता बोलते की थोडा दिवस थांबा तुम्ही, बरोबर आधी दादा इथे कायमचा असणार आहे, इथेच राहणार आहे तो, असं पण इकडे मुक्ताई सर्वांना सांगते. तर सई बोलते की काय बोलते तू मुक्ताई, तर इकडे मुक्ताई हो असं बोलते. इकडे सर्वजण खूपच खुश होतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा आदित्य आपल्या घरी येतो. सावनी त्याच्यावर खूप भडकते. सावनी बोलते की तुला किती वेळा सांगितलं होतं की नाही जायचं वाढदिवसाला, नाही जायचं, पण तू ऐकायलाच तयार नव्हता ना. बघ किती इन्सर्ट केला त्यांनी तिथे माझा, तुला कसं समजत नाही हे आधी, असं पण सावनी आधीला बोलते. तर आधी बोलतो की अगं मम्मा ते खूप चांगली माणसे आहेत, तूच त्यांच्यावर चांगली वागत नाहीये, तूच त्यांना काही ते बोलते, असं पण आता आदित्य या सावनीला बोलतो. तर सावनी बोलते की हो ना, तुला आता तीच माणसे खूप जवळची वाटायला लागली आहेत आदित्य, मी आई तरी कोण तुझी, असंच ना, असं पण सावनी आता चिडचिड करतच बोलत असते. त्यावेळेस आता आदित्य रूममध्ये निघून जातो. सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की हे सर्व मुक्ताचंच डोकं आहे, मला माहीत आहे, तिनेच आदित्यचे काहीतरी कान भरले असतील. एक दिवस जर आधी माझ्या हातातून निसटला ना तर काही खरं नाही माझं, मग माझा विषय संपला, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलत असते आणि सावनी ही खूप चिडलेली असते. पुढे असं बघायला मिळतं की सावनी आपल्या मनाशी बोलते की घुसमट काय असतं ना हे मी तुला मुक्ता आता दाखवून देणार आहे, असं पण सावनी आपल्या मनाला सांगते. पुढे सागर रूममध्ये बसलेला असतो, तिथे मुक्ता येते. रात्रीची वेळ झालेली असते. त्यावेळेस आता मुक्ता ही सागरच्या जवळ बेडवरती जाऊन बसते. तेवढ्यात आता मुक्ताच्या हाताला थोडासा धक्का लागतो. तर सागर लगेच बोलतो की थोडासा दमा नाही ना, एवढी काही घाई आहे का? त्यानंतर आता सागर या मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो. तर आता मुक्ता लगेच या सागरकडे बघते. सागर लगेच मुक्ताला बोलतो की 5 मिनिट असं तुम्ही शांतच बसू शकत नाही हो, सारख्या बडबड करत राहता, जीवाला अजिबात आराम देत नाही, असं पण इकडे सागर या मुक्ताला बोलतो. मुक्ता काहीच बोलत नाही. तर सागर बोलतो की बोला ना. मुक्ता बोलते की आता तर तुम्ही बोलले की सारखी बडबड करताय म्हणून, मग कशाला बोलू मी, वागू कसं नेमकं? तर इकडे मुक्ता लगेच बोलते की आज खूप मजा झाली ना, खूप मजा आली आज, सई पण खूप खुश होती आणि इतकी काही सई आता शांत झोपली, आज खूप लवकर झोपली, दमली, आज खूप मजा केली तिने तिच्या फ्रेंड्स बरोबर, असं पण मुक्ता आता या सागरला सांगते. त्यावर सागर बोलतो की सर्व काही आनंद अगदी छान प्रकारे झाला, परंतु सावनी शेवटी मिठाचा खडा टाकूनच गेली, ती सावनी खूप वाईट आहे, असं पण सागर या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता बोलते की हो ना, अहो मम्मीसुद्धा खूप खुश होत्या, सईसुद्धा खूप खुश होते, वाढदिवससुद्धा किती मस्त झाला, परंतु सावनीने काचा फोडायला नको होत्या आणि त्या काचा फोडल्या तर फोडल्या आणि त्या आधीला तिथून ओढत घेऊन चालली, किती नीच बाई वागतेस होती, असं पण इकडे मुक्ता या सागरला सांगत असते. सागर बोलतो की सावनीचं प्रेम नाही त्या आदित्यवर, फक्त ती आपल्याला त्रास देण्यासाठी हे सर्व काही करते, बाकी मला सर्व तिचा डाव लक्षात आला आहे, असं पण इकडे आदित्य या मुक्ताला सांगतो. त्यानंतर मुक्ता आता सागरला बोलते की आधी तुमच्यापासून लांब जाईल याची तुम्हाला भीती वाटते का? कधीच नाही होणार असं. आदित्यची कस्टडी मी तुम्हाला मिळवून देईल, मी आहे तुमच्यासोबत, असं पण मुक्ता या सागरला सांगते. मुक्ता ही अंगावरती ब्लँकेट घेण्यासाठी जाते, परंतु मुक्ताला चांगलाच धक्का लागतो. आता इकडे मुक्ता ही हळूच आई ग असं बोलते, तर सागर लगेच मुक्ताच्या अंगावरती ब्लँकेट टाकतो. त्यानंतर आता इकडे सागर या मुक्ताला बोलतो की मला एक म्हणायचं, सई तिथून पळत होती त्यावेळेस तुम्ही हात कशासाठी घातला? सईची तुम्हाला खूप काळजी आहे ना? तर आता इकडे ही मुक्ता बोलते की सई जर संकटात अडकली ना तर मला नाही सहन होतो, मग मी काय करू, मला खूप बेचैन होतं, सईला मला कुठलाच त्रास होता कामा नये एवढंच माझ्या मनाला वाटतंय. त्यानंतर मुक्ता सागरला बोलते की तुम्ही खूप कडू कारलं आहे हो एक बाबा म्हणून. तर आता इकडे सागर बोलतो की हो का, मी कडू कारलं का, मग तुम्ही सुद्धा एक तिखट मिरची आहे, नेहमी माझ्याशी नेहमी भांडताय, असं पण सागर जेव्हा मुक्ताला बोलतो तर मुक्ता खूप हसत असते. तर सागर हे मुक्ताला बोलतो की तुम्ही फक्त आईचं आणि सुनेचं कर्तव्य जेवढं आहे ना तेवढं पार पाडताय, कधी असं बोलल्यात की सागर मी तुमच्यासाठी काही करू का, कधीच नाही बोलल्या. आता इकडे मुक्ताही सागरकडे बघत राहते. सागर खूप ॲक्टिंग करून सर्व काही सांगत असतो. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की अहो तुमच्या सारख्या कडू माणसाशी मला पूर्ण आयुष्य काढायचं आहे. एक नंबरचे खडूस आहेत आणि चिडके आहेत तुम्ही, कळलं का? असं पण आता इकडे मुक्ताही सागरला बोलतो. आता इकडे सागर लगेच मुक्ताच्या गळ्यात हात घालतो आणि बोलतो की हो का, थोडासा गोड आहे पण मी. तर आता मुक्ता सागरकडे बघत असते. त्यानंतर आता मुक्ता बोलते की आज दिवस खूप छान गेला, मला खूप बरं वाटलं. त्यानंतर आता इकडे मुक्ता आता खाली बेडवरती झोपणार असते, परंतु तिला झोपायला थोडासा प्रॉब्लेम होत असतो. तर सागर आता तिला हळूच खाली झोपवतो आणि तिच्या अंगावरती ब्लँकेट टाकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता सकाळी लवकर उठते, फ्रेश होते आणि समोर जो काही दरवाजामध्ये पेपर असतो तो पेपर आणून सागरला आणून देते. तर सागर आता पेपर वाचत बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही किचनमध्ये जाऊन चहा ठेवत असते. सागर आता मध्ये मध्ये मुक्ताकडे सुद्धा बघत असतो. मुक्ताच्या हाताला जखम झालेली असते, त्यामुळे एका हाताला मुक्ताच्या मलमपट्टीच असते, एका हाताने सर्व काही मुक्ता काम करत असते. परंतु मुक्ताला आता गॅस पेटवता येत नसतो. तर आता सागर हा मुक्ताकडे बघतो आणि गॅस पेटवण्यासाठी उठणार, तेवढ्यात आता मुक्ता बोलते की बसा, पेटवलाय मी गॅस. त्यानंतर आता सागर पुन्हा आपल्या जागेवरती बसतो. इकडे आता मुक्ता ही गॅसवर चहा ठेवते आणि देवासमोर दिवा लावण्यासाठी येते. आता देवासमोर दिवा लावून मुक्ता ही देवासमोर हात जोडते. त्यानंतर मुक्ता आता एकविरा आईसमोर हात जोडून बोलते की तुझ्या दाराशी येऊन मी काही मागितलं आणि देवी तू मला दिलं नाही असं कधीच झालं नाही ग, असं म्हणत आता मुक्ता ही या एकविरा आईचं खूप खुश होऊन दर्शन घेते. अशीच खुश राहावी माझी सई देवी माते, माझी एवढीच तुझ्याकडे प्रार्थना आहे, असे पण आता एकवीरा आईकडेही मुक्ता हात जोडून प्रार्थना करते. इकडे असं बघायला मिळतं की कोमल ही आता घरामध्ये पोहे बनवत असते आणि मिहीर तिथे जवळ येऊन उभा राहतो. कोमल ही कोथिंबीर कापत असते. त्यानंतर आता पोहे बनवून झाल्यानंतर ही कोमल त्या पोह्यावर थोडी थोडी कोथिंबीर फ्राय करत असते. तेवढ्यात आता मिहीर लगेच बोलतो की वाव, आज तर खूप मस्त पोहे बनवलेत वाटतं. तर आता इकडे कोमल बोलते की वहिनी घरी इतके मस्त पोहे बनवतेस ना, कधी मला करायची वेळच नाही आली, परंतु रेसिपी बघितली आणि जमले मला, असं पण कोमल या मीरला सांगते. तर आता मीरला कोमल बोलते की मी चहा पण बनवलाय, बस इथे आपण नाश्ता करूयात आणि चहा पण घेऊयात. त्यानंतर आता इकडे मीर खूपच खुश होतो. मीर बोलतो की काय मग आज बायकोच्या हातचा नाश्ता आणि चहा मिळणार, असं म्हणत आता इकडे मीर टेबलवरती येऊन बसतो. आता कोमल ही दोघांसाठी चहा आणि नाश्ता घेऊन येते आणि मीरला तो चहा व नाश्ता देते. तर आता मीर हा खूप खुश होऊन तो नाश्ता घेऊन हातात खाऊ लागतो. त्यावेळेस आता इकडे ही कोमल बोलते की खाऊन बघ एकदा कसा झालाय, मला सांग बरं का. स्वाती सकाळी किचनमध्ये येते तर सागर समोर पेपर वाचत बसलेला असतो. स्वाती आपल्या भावाला गुड मॉर्निंग भाई असं बोलते. इकडे आता मुक्ताची देवपूजा होते. त्यानंतर मुक्ता ही किचनमध्ये येते. स्वाती पण किचनमध्ये असते. आता इकडे स्वाती मुक्ताला बोलते की मी चहा सर्वांना देते, तू कॉफी दे. तर मुक्ता हो असं बोलते. त्यानंतर मुक्ता बोलते की स्वातीताई धरा हे तुमच्याकडे. त्यानंतर मुक्ता ही या दुसऱ्या पातेल्यामध्ये कॉफी टाकते आणि इकडे ही स्वाती आता चहा देत असते. सागरचं मध्ये मध्ये या मुक्ताकडेच लक्ष असतं. तर आता इकडे स्वाती सर्वांसाठी चहा होते, तेवढ्यात लकी इंद्रा कोळी तेथे टेबलवरती येऊन बसतात. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी या मुक्ताला लगेच बोलते की तुझ्या हातचा कडक चहा दे, मला तोच आवडतो. तर आता इकडे मुक्ता लगेच बोलते की मम्मी झाला चहा तयार. आता मुक्ता लगेच या इंद्रा कोळीला चहा आणून देते. लकी हे सर्वजण समोरच बसलेले असतात, तर लकी पण चहा पित असतो. तर आता इंद्रा कोळी सुद्धा चहा घेऊ लागते. आता मुक्ताही आपल्या सागरला सुद्धा चहा आणि ब्रेड आणून ठेवते. त्यानंतर सागर या मुक्ताकडे बघत राहतो. तर आता इकडे इंद्रा कोळी सुद्धा चहा आणि ब्रेड खात असतात. तेवढ्यामध्ये आता हा सागर आपल्या हातात कप घेतो, तर मुक्ता पुन्हा सागरच्या हातात खाण्यासाठी ब्रेड देते व पेपर तो बाजूला ठेवते. आता सागरची एवढी काळजी घेत असलेली बघून सर्वजण बघतात आणि सागरसुद्धा खूप खुश होऊन मुक्ताकडे बघत राहतो. इंद्रा कोळीसुद्धा सागरकडे बघत राहतात. या मुक्ता व सागरला बोलतात की झाला का तुमचा पिक्चर मग? तर मुक्ता लगेच लाजूनच इकडे किचनमध्ये येते. स्वाती व लकी खूप हसत असतात. आता आपला सागरसुद्धा वळून या मुक्ताकडे बघत राहतो. मुक्ता लगेच हळू सागरच्या जवळ येऊन बसते आणि चहा पिऊ लागते. त्यावेळेस आता इकडे मुक्ता हळू सागरला बोलते की बायकोचं कर्तव्य पूर्ण करते मी, कळलं का? तर सागर हळूच बोलतो की हो का, मला तरी वाटलं की आज काय बदल झाला एवढा. सागर व मुक्ता दोघे हळूहळू बोलत असताना लकीच्या लक्षात येतं. लकी लगेच आपल्या आईला बोलतो की मम्मी तुला माहीत आहे का, बघ आता पिक्चर सांगितला त्याची स्टोरी हळूहळू दोघे एकमेकांना सांगतात, असं पण लकी आता आपल्या आईला सांगतो. तेवढ्या सई तिथे धावत पळत येते. आता मुक्ता खूप हसत असते. त्यानंतर सई आपल्या आईला बोलते की आई तू आज माझी क्लिप लावायचीच विसरली. तर मुक्ता बोलते की हो विसरले बाळा, थांब मी लावते. त्यानंतर आता मुक्ता त्या सईच्या डोक्याला ती छोटीशी क्लिप लावून देते. आता सई ही आपल्या आईकडे खूप खुश होऊन बघते. तर आता इकडे मुक्ता या सईला बोलते की चल पटकन ब्रेकफास्ट करून घे. तर आता मुक्ता ही सागरकडे बघते आणि बोलते की पटकन तुम्ही पण नाश्ता करून घ्या. आता इकडे मुक्ता सुद्धा नाश्ता करू लागते, सईसुद्धा नाश्ता करू लागते, सर्वजण नाश्ता करत असतात. त्यानंतर आता मुक्ता सईला बोलते की आज मी स्वतः तुला शाळेमध्ये सोडवायला येणार आहे. तर सई खूप खुश होते. सई इतकी काही खुश होते, आता लगेच या मुक्ताकडेच बघत राहते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता स्वाती व इंद्रा कोळीसुद्धा खूप खुश होऊन मुक्ताकडे बघतात आणि बोलतात की केक तर इतका काही सुपरहिट बनवला होता ना मुक्ताने, सर्वांचे बड्डेचे आता मुक्ताच बनवणार, असं पण स्वाती या मुक्ताकडे बघत बोलते. तर मुक्ता खूप खुश होऊन या स्वातीकडे बघत राहते. आता उद्याच्या भागामध्ये मुक्ता आणि सागर या सावनीच्या घरी आलेली असतात आणि ते बोलतात की आम्हाला आदित्यची कस्टडी हवी आहे, आम्ही आदित्यची कस्टडी लवकरात लवकर मिळून आदित्यला आमच्या घरी घेऊन जाणार आहोत.
आणि तू या पेपरवर सही कर. आता सावनी काय ते पेपरवर सही करायला तयार नसते. सावनी बोलते की जीव जरी गेला ना तरी मी अजिबात या पेपरवर सही करणार नाही, असं पण सावनी या सागरला बोलते. तर सागरला आता मुक्ता बोलते की मी पण इथून पुढे तुमच्याबरोबर असणार आहे. आदित्यची कस्टडी कशी मिळत नाही ती आपण बघूयाच, असं पण आता मुक्ता या सागरला बोलते. तर सागर व मुक्ता दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात, परंतु सावनी खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.